नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे आठ मोटेची विहीर. बारा मोटेचे विहिरीविषयी तर तुम्ही ऐकले असेलच. लिंब सातारा येथे असलेली बारा मोटेची विहीर आपणास माहीत असेलच. तशीच एक जुनी दोनशे वर्षापूर्वीची विहीर आपल्या परिसरात म्हणजेच हलकर्णी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे पण आहे. आज आपण त्याविषयीच माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग बघूया आठ मोटेच्या विहिरीविषयी. हलकर्णी गावच्या बाजारपेठेतून मधूनच एक रस्ता पश्चिमेला जातो. गाव संपल्यानंतर शेतीतूनच तो रस्ता थोडेसे पुढे जातो. त्यानंतर एक ओढा लागतो. ओढ्यातूनच साधारण शंभर मीटर डाव्या हाताला दक्षिणेला एक विहीर आहे. तीच ही विहीर आठ मोटेची विहीर. ओढ्याच्या काठालाच असलेल्या विहिरीत प्रवेश करण्यासाठी ओढ्याच्या बाजूनेच एक रस्ता आहे. चारही बाजूनी घडीव काळ्या दगडांनी बांधलेल्या या विहिरीला एकच प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर डाव्या हातालाच असलेल्या भागात एक मारुतीचे, हनुमानाचे घडीव शिल्प आहे. त्याची पूजा अर्चा आजही विहीर वापरणारे करत असावेत, तशा खानाखुणा तेथे दिसतात. शेजारीच विहीर बांधकामाचा एक शिलालेखही आहे. शिलालेखामध्ये मजकूर पुढील प्रमाणे आहे. श्रीमान मोतीराम उमेदचंद्र, राहणार हलकर्णी यांच्या विहिरीचे बांधकाम सुरू मार्गशीर्ष वद्य अठराशे बावीस, समाप्त श्रावण वद्य अठराशे तेवीस, खर्च रुपये नऊ हजार, दत्ताराम मेस्त्री. साधारण असा उल्लेख या शिलालेखामध्ये दिसतो. यावरून लक्षात येते की अठराशे तेवीस साली पूर्ण झालेली विहीर आज अखेर दोनशे वर्षाहून अधिक जुनी झाली आहे. दोनशे वर्षापूर्वी नऊ हजार रुपये खर्च म्हणजे विहिरीचे मालक मोतीराम उमेदचंद्र किती मोठी आसामी असेल याची कल्पना यायला काय हरकत नाही. विहिरीत आत प्रवेश केल्यानंतर एक छोटा चौसोपाच आहे. त्या ठिकाणी आत्ता पाणी उपसण्यासाठी मोटार पंप बसवलेला आहे. तेथेच एक अत्यंत सुबक अशी घडीव मारुतीची, हनुमानाची मूर्ती आहे. काष्टशिल्प आहे ते. तेथूनच विहिरीत उतरण्यास पायऱ्या आहेत. खूपच झाडे झुडपी वाढलेली असल्याने विहिरीत उतरणे एकदमच जिकिरीचे होऊन जाते. त्यातच आम्हाला पायऱ्यांवर साप दिसला. त्याचबरोबर तेथे एक मधाचे पोळेही दिसले. त्यामुळे आणखीनच अडचणीचे झाले होते.
त्याही परिस्थितीत काट्याकुट्यातून, पालापाचोळ्यातून, पायऱ्यावरून हळूहळू खाली उतरून जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत पोहोचलो. त्यामुळेच तुमच्यासाठी हे फुटेज उपलब्ध झाले. विहिरीच्या एका बाजूला ओढा आहे तर दुसऱ्या बाजूला मालकाची शेतजमीन आहे. शेतजमिनीच्या बाजूला एका पाठोपाठ एक अशा आठ मोटा चालवता येतील अशी सोय केलेली आहे. सर्व मोठेचे पाणी एकाच पाटातून शेतीला नेण्याची सोय केलेली आहे. पाटसुद्धा घडीव दगडांचा बांधलेला आहे. आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. आज विहिरीवर इलेक्ट्रिक मोटार पंप जरी बसवली असली तरी कधी काळी आठ आठ मोटांचा राबता या विहिरीवर असणार. त्यावेळी काय परिस्थिती असेल सांगायलाच नको. एक मोठीची विहीर असणारा त्या काळी मोठा बागायतदार समजला जायचा. या विहिरीवर तर आठ आठ मोटा, मग उमेशचंद्र शेठची काय श्रीमंती असेल विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. बाकी विहीर दोनशे वर्ष जुनी असली तरी फक्त शेतीला पाण्यासाठीच उपयोगात आणली जात असावी असे वाटते. लिंब सातारा येथील बारा मोठ्याच्या विहिरीसारखी महल किंवा राजवाडा, खलबतखाना असे काही नसेल असे वाटते. तसले कोणतेही अवशेष तिथे दिसत नाहीत. याही विहिरीस भेट देण्याचे नियोजन अर्थातच सागर नाशीपुडे यांच्यामुळेच झाले. त्यांनी याआधी कधीतरी ही विहीर बघितली होती. मी काहीतरी नवीन बघायचे आहे असा विषय काढताच त्यांनी या विहिरीविषयी सांगितले. मग काय, लगेच आम्ही दोघेजण हलकर्णी येथील या विहीर विहीर गाठली आणि एक अद्भुत नजारा दोनशे वर्ष जुना आपल्यासाठी उपलब्ध झाला. त्यामुळे सागर नाशीपुडे यांचेही आभार. विहिरीचे नियोजन करणाऱ्या श्रीमान मोतीराम उमेशचंद्र, बांधकाम करणारे मिस्त्री दत्ताराम, त्यांच्या असंख्य अज्ञात कारागीर यांच्याही कार्याला सलाम. परिसरात राहणाऱ्या लोकांनी वेळ काढून जाऊन बघून यायला काय हरकत नाही. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आवडला का? आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तुमच्याकडे या विहिरीविषयी काही माहिती असल्यास कमेंटमध्ये सांगा, त्यामुळे विहिरीचा आणखी इतिहास उजेडात येईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. असेच काही अद्भुत अज्ञात तुमच्याही गावात असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरही व्हिडिओ बनवू, त्याही गोष्टी उजेडात आणायचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. धन्यवाद मित्रांनो.
शेतीचा आणि झाडाझुडपांचा परिसर असल्याने व्हिडिओ काय फार चांगला काढता आलेला नाही, तरीही तुम्ही बघू शकता की किती मजबूत आणि सुंदर अशी विहीर बांधलेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष गेल्यास या सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला येईलच. एकदा अवश्य वेळ काढून जाच तुम्ही तिकडे. आत्ता जरी झाडाझुडपांनी व्यापलेली माखलेली असेल तरी कोणी एकेकाळी खूपच सुंदर आणि सहज पाहता येईल अशी ही विहीर असणार आहे, हे निश्चित. बघा, एखाद्या किल्ल्याच्या दरवाजासारखा या विहिरीचा दरवाजा आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच एक चौसोपा लागतो, तोही घडीव आखीव रेखीव असा बांधलेला आहे. त्याच्या आतमध्येच हनुमानाचे ते मंदिर आहे. आणि विहिरीविषयीचा शिलालेखही आपण पाहत असाल, तोही इथेच आहे. त्यावरील अक्षर वाचता येत नव्हते, पण सागरच्या डोक्याने त्यावर थोडासा शेंदूर फासला असता ती अक्षरं दिसायला लागली. बघा, हनुमानाची मूर्ती पण तुम्हाला दिसत असेल. सोप्याला एक घडीव खांबसुद्धा आहे. पुढील भागात तुम्हाला मोटेच्या जागा दाखवल्या आहेत, त्याही अवश्य पहा मित्रांनो. एकूण आठ मोटेच्या जागा आहेत.
एक, दोन, तीन, चार.
खूप आधीपासूनच बांधले
पाच, सहा, सात, आठ. बघा, या आठही मोटाचे पाणी या पाटाने शेतीला वाहून नेले जात होते. पाटसुद्धा बघा मित्रांनो, किती आखीव रेखीव मस्त बांधलेला आहे, अगदी व्यवस्थित. आजच्या काळाला लाजवेल एवढे चांगले बांधकाम त्या काळी झालेले आहे. चालण्या फिरण्यास अतिशय अवघड असल्याने व्हिडिओ व्यवस्थित काढता आलेला नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही स्वतः जाऊनच बघणे आवश्यक आहे. त्यावेळेसच तुम्हाला या विहिरीचे महत्त्व कळून येईल, कारण व्हिडिओ काढणे एवढे सोपे नव्हते, तेथून चालणेच मुश्किल होते, तरीही व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, प्रवेशद्वारासमोर असलेली चौसोपी तुम्हाला दिसत असेल, विहिरीच्या आतील बांधकामही दिसत असेल. आता सध्या विहिरीत झाडं उगवलेली आहेत. बघा, ह्या मोटेच्या जागा पण दिसत असतील तुम्हाला. बांधकाम बघा किती मजबूत आणि कठीण आहे. दोनशे वर्षाहून अधिक काळ लोटला असला तरी अजूनही जसंच्या तसं उभं आहे. चौसोपीतला एकमेव घडीव खांब बघा, एवढ्या खांबावर ही चौसोपी उभी आहे. पायऱ्यांचा भाग बघा किती व्यवस्थित आणि मजबूत बांधलेला आहे. आजही त्या जशाच्या तशा टिकून आहेत. पालापाचोळा, काटेरी झुडपे येथे उगवले असली तरी त्यांना काहीही धक्का लागलेला नाही. पाणी शेवाळले असले तरीही भरपूर पाणी विहिरीला दिसत आहे. इतरही ऐतिहासिक वास्तूसारखेच याही वास्तूचे झाले आहे. याचे कोणतेही जतन करण्याचे कारण नसल्याने जा आहे तसे ते वापरले जात आहे. झाडे झुडपे, काटेरी झाडे झुडपे, पालापाचोळा, कचरा सगळा पसरलेला आहे. त्याला नाईलाज आहे, काही करू शकत नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या इतरही मित्रांपर्यंत शेअर करा. त्यांनाही चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि शक्य असल्यास वेळ काढून विहिरीला भेट द्या आणि स्वतः पाहून या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा खूप खूप आभार.